हाय हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला आता मी फ्रेश वगैरे झाली आहे. तर आज यांना सुट्टी, तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, कारण की मी सकाळी स्वयंपाक नव्हता केला. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते. मेथीची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या. तर आता जेवण झाले, आता वाजले 10:30. तर चला आता मला कपडे धुवायचे, मी कपडे धुवून घेते, वगैरे धुवून झाले माझे. तर आता वाजले 11:30. तर चला आता थोडासा आराम वगैरे करते. चला मित्रांनो, आता यांना मॅगी बनवायची. तर ते काय बोलले मी बनवतो, तर ते म्हणते कढई चांगली नाही लागत, मला पातेल्यात बनवायची आहे. तर चला ते कशी मॅगी बनवते आपण बघू. आज आई ती मॅगी खायची आपल्याला. मॅगी बनवत आहे. तर यांनी ना टोमॅटो, शिमला मिरची, आपली साधी मिरची आणि कोथिंबीर, लसूण सगळं परतत टाकलंय त्यामध्ये. त्यांना मॅगी करायची, ते म्हणते की मला करायची आज, तर तेच बनवताय. तर बघू चला किती पसारे घेऊन बसले बघा.
हा?
का हो? जिरे मोहरी टाकली, जिरे मोहरी त्यात ठेवली, ते टाकून दे. घरगुती मसाला थोडासा हळद, जिरे, मोहरी त्यांनी एकत्र करून ठेवली होती, ते विसरून गेले. त्यांना म्हटलं ते टाकून द्या. ओ अशी कोणती पद्धत आहे तुमची? काय छान झाली. तर त्यानंतर मॅगीचा मसाला टाकते.
लई सांडलं ते.
त्यांनी मॅगीचा मसाला सांडवून दिलाय खाली. दुसरं पण पॅकेट ओतून दिलं त्यांनी.
बरोबर बोलतो तेवढं टाकायचं. आता मिरच्या ते टाकेल त्याच्यात.
बस ओ बस ना, खाली होईल ना.
आता फक्त खळा खळा उकळला का खळा खळा मॅगी तयार होऊन बाहेर.
गॅस कमी केला मी, पाणी कमी होईल.
दाखवतो तुम्हाला कसं वाटतं ते सांगा.
त्यात मॅगी टाकून घेऊ आपण.
माझी मॅगी पाय पुरी बुडत तिचा पुरी नाही तुमच्या आणि अशी. राहू दे, बरोबर होईल ते.
बुडाणार ती.
ते गरम आहे का?
वरती धर ना, वरती गरम. बघा मित्रांनो किती मस्त मॅगी बनवली आहे त्यांनी. तर बघा आता मी खाऊन बघते कशी झाली. आज आई ती मॅगी खायला भेटली पाहिजे मला. एकदम मस्त झाली. इथून पुढे यांनाच करायला आपण मॅगी.
हाय मित्रांनो, मी आताच फ्रेश वगैरे झाली आहे. तर आता आहे ना आमची झाडझूड वगैरे सगळं आवरलं आहे. तर चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज काळी उसळ आणि भात आणि पोळ्या बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी काय बनवते. इथं भात बनवून घेतला आहे मी. अजून तेव्हा इथं भाजी बनवली आहे, काळी उसळ मस्त, आणि पोळ्या बनवून घेतले. माझा आता सगळा स्वयंपाक बनवून झालाय. तर आता वाजले 6:15, 6:15पर्यंत माझं सगळं आवरलंय. तर आता जेवण वगैरे करू, आवरून घेऊ. आताच मी ब्लॉगची एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या असेच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.